मुख्यमंत्र्यांची ऑफर गांभीर्यानं घेत नाही, त्यांच्यासोबत डुप्लिकेट लोक. देवेंद्र फडणवीसांच्या खुल्या ऑफरवर संजय राऊत यांची स्पष्टोक्ती. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या आमदारकीचा बुधवार दिनांक 16 शेवटचा दिवस होता. त्यांच्यासाठी आयोजित निरोप समारंभात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना विधान परिषदेत थेट एक राजकीय ऑफर दिली. आम्हाला 2029पर्यंत विरोधी पक्षात जाण्याचा स्कोप नाही, मात्र तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप नक्कीच आहे, असं फडणवीस सभागृहात यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांच्या या वक्तव्यानंतर आता राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आलंय. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलाय. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस हे अशा प्रकारच्या टपल्या, टिचक्या, टोमणे मारण्यात पटाईत आहेत. त्यांनी एखादा टोमणा, टपली, टिचकी मारली असेल तर ते गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. शिवसेना सर्वोच्च न्यायालयामध्ये शिवसेनेचं नाव आणि चिन्ह या संदर्भात एक लढा देत आहे. आम्हाला खात्री आहे की न्यायालयात आम्हाला न्याय मिळेल. त्यामुळे फडणवीस यांच्यासोबत शिवसेना म्हणून जे डुप्लिकेट लोक बसलेले आहेत त्यांचा विचार फडणवीस यांना आधी करावा लागेल. आपल्यासोबत डुप्लिकेट ठेवायचे की असली ठेवायचे? सध्या तरी त्यांचा कारभार डुप्लिकेट लोकांना घेऊनच सुरू आहे. डुप्लिकेट राष्ट्रवादी काँग्रेस, डुप्लिकेट शिवसेना. त्यामुळे शिवसेनेचे सध्या चाललेले ते आहे ते उत्तम चाललेलं आहे, असंही त्यांनी म्हटलं आहे. संजय राऊत यांनी पुढे म्हटले की याला मी ऑफर म्हणत नाही, याला मी टपल्या टिचक्या म्हणतो. देवेंद्र फडणवीस हे डुप्लिकेट शिवसेना आणि डुप्लिकेट राष्ट्रवादीसोबत सत्ता भोगत आहेत. त्याला कुठलाही वैचारिक किंवा नैतिक आधार नाही. असं असताना तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत येण्याची ऑफर देत आहात, ही वैचारिक दिवाळखोरी आहे, असा हल्लाबोल त्यांनी केला आहे.
अजिबात गांभीर्याने घेत नाही. फडणवीस यांनी ऑफर, याला मी ऑफर म्हणत नाही, याला टपल्या टिचक्या म्हणतो. म्हणजे टाळीचे वाक्य असतात काही सिनेमा किंवा बातमीचे वाक्य, त्या पलीकडे मी याच्याकडे मी म्हटलं ना, सध्या देवेंद्र फडणवीस हे डुप्लिकेट शिवसेनेबरोबर सत्ता भोगत आहे. डुप्लिकेट शिवसेना, डुप्लिकेट राष्ट्रवादी, त्यांना कुठला वैचारिक किंवा नैतिक आधार नाही. असं असताना तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला सत्तेत येण्याची ऑफर देताय, गमतीने का होईना, ती वैचारिक दिवाळखोरी.
नाही, पण काल ते असं म्हणाले की 2029 पर्यंत आम्ही विरोधी बाकावर जाण्याला स्कोप नाही, तुम्हाला इथे येण्याला स्कोप आहे.
राजकारण आणि बहुमत फार चंचल असतं. लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे की बहुमत राजकारण हे चंचल आणि अस्थिर असतं. उद्या काय होईल ते सांगता येत नाही. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान हे प्रेसिडेंट ट्रम्पच्या दबावाखाली येऊन दहशतवाद्याविरुद्ध युद्ध थांबवतील असं कोणाला वाटलं होतं का?
तर आम्हाला असं वाटलं होतं की एवढी 56 इंचाची छाती असलेला पंतप्रधान आता युद्ध सुरूच आहे तर लाहोर, कराची, इस्लामाबाद, बलुचिस्तानवरती तिरंगा फडकवूनच गप्प बसेल, असंच त्यांच्या गर्जना आणि आरोळ्या होत्या. काय झालं? झालं काय? आज त्या विषयावरती आवाज बंद आहे. राजकारणात काय होईल ते सांगता येत नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.